माझ्यापेक्षा जास्त हुशार आणि बुद्धिमान कोणीच नाही. अशासाठी आम्ही हुशारचंद अशी कॅटेगरी ठेवलेली आहे. रिटायर्ड झाल्यानंतर मला फ्री वेळ मिळणार आहे, मी तर हुशारच आहे, मग मी माझ्या इन्व्हेस्टमेंट्स किंवा मी ट्रेडिंग करीन. ट्रेड वगैरे करायला जाणं हे खूप डेंजरस आहे. Half knowledge is most dangerous. Retirement फंडाला me trade करून ती एक्साइटमेंट घेईन, माझा वेळ घालवीन आणि मी पैसे पण कमवीन. हे एका दगडात असे 2-3 पक्षी मी मारीन. मित्रांनो, दगडच डोक्यात पडतो. मी एखाद्या कंपनीचा व्हाईस प्रेसिडेंट आहे, तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये खूप तज्ज्ञ असाल, ह्याचा अर्थ दुसऱ्या क्षेत्रामध्ये कोणी तज्ज्ञ असूच शकत नाही. तुम्ही फायनान्शियल एक्सपर्ट नाही आहात. जर तुम्हाला फायनान्शियल एक्सपर्ट व्हायचं असेल तर तुम्हाला 5 वर्ष जशी इंजिनिअरिंगला दिलीत अशाच प्रकारे इन्व्हेस्टमेंट मॅनेजमेंट कंपन्यांमध्ये काम करणारी माझ्यासोबत मुलं आहेत. आमच्याकडे क्लायंट आहेत, मी नाव नाही घेऊ शकत त्यांचं. रिटायर्ड होताना त्यांना जे 20-22 लाख रुपये मिळाले, त्या 20-22 लाखांना त्यांनी ट्रेडिंगचे कोर्सेस वगैरे करून त्यावरती ते शेअर ट्रेडिंग करायला लागल्या. आज 10-12 वर्षानंतर त्यांचा 20 ते 22 लाखाचा पोर्टफोलिओ किती झालाय माहिती आहे? 0. अनेकांचं झालेलं असं असतं की इन्व्हेस्टमेंट्स ते सेल्फ एस्टीम मिळवण्यासाठी म्हणून करत असतात, की मी घेतलेला निर्णयामधनं कसा फायदा होतो, म्हणजे मी किती हुशार आहे, माझ्या बुद्धिमत्तेला शाबासकी
बरोबर.
ही मिळवण्यासाठी ज्याला आपण इन्व्हेस्टमेंट्स करतो. अनेक जण अशा वेळेला येऊन जे इन्व्हेस्टमेंटचा सल्ला घ्यायला आलेले असतात त्यांना फक्त एक सर्टिफिकेट हवं असतं इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरकडनं की मी जे करतोय ते बरोबर करतोय.
मी करतोय ते बरोबर.
आणि मोस्ट ऑफ लोक होला हो करतात. एजंट कॅटेगरीतले लोक त्यांना होला हो करून त्यांच्या इन्व्हेस्टमेंट्स मिळवण्यासाठी म्हणून त्यांच्या इगो बूस्टिंग करतात. We don't do it. म्हणून आम्हाला लोकांना सत्य दाखवणं हे गरजेचं वाटतं, कारण त्यांच्या इगोला सॅटिस्फाय करणं हे आमचं काम नाही आहे. आमचं काम आहे इन्व्हेस्टमेंट किती योग्य दिशेने जाते हे पाहणं आणि योग्य पावलं त्यावरची काय असू शकतात. तर तुमचा जो रस्ता आहे गुंतवणुकीच्या प्रवासाचा, तर तुमच्या या प्रवासात तुमच्यासोबत ज्ञानाचा दिवा घेऊन तुमच्यासोबत हा प्रवास करणं, जेणेकरून तुम्हाला हे पावलं कुठे टाकायची यासाठी तिथे ज्ञानाचा प्रकाश असणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण मीच हुशार आहे, मलाच सगळं कळलेलं आहे, आणि या सगळ्या गोष्टीमधनं होतं काय, एक कल असा माणसाचा तयार झालेला असतो की मी एखाद्या कंपनीचा व्हाईस प्रेसिडेंट आहे किंवा मी जनरल मॅनेजर आहे,
हं.
चीफ जनरल मॅनेजर आहे, यामुळे मी ह्या पदावरती पोचलोय. तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये खूप तज्ज्ञ असाल, ह्याचा अर्थ दुसऱ्या क्षेत्रामध्ये कोणी तज्ज्ञ असूच शकत नाही. माझ्यापेक्षा जास्त हुशार आणि बुद्धिमान कोणीच नाही. अशासाठी आम्ही हुशारचंद अशी कॅटेगरी ठेवलेली आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये ते असे हुशारचंद खूप असतात. ह्या हुशारचंदना फक्त त्यांची हुशारीला एक सर्टिफिकेट हवं असतं की हां, मी इकडनं असं केलं, तसं केलं आणि असं आर्थिक निर्णय घेतले, बोला मी किती बरोबर,
मिळालं. हं. बरोबर.
करा गुबू गुबू गुबू. आणि ही गुबू गुबू करणाऱ्या लोकांची संख्या इन्शुरन्स एजंट्स, हे ब्रोकर्स जे तुम्हाला ट्रेड करायला लावतात, हे तुमच्या इगोला मसाज देतात, तुमच्या इगोला सॅटिस्फाय करतात आणि त्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या कुठेतरी सुखावता.
बरोबर. बरोबर. हं.
आणि अशा प्रकारे खुशमस्कऱ्यांकडनं आर्थिक सल्ला घेत असाल तर तुम्हाला विजेता असल्याचं फिलिंग मिळेल, पण तुमच्या गुंतवणुकांना तो विजेता असल्याचं फिलिंग मिळत नाही आहे.
हं.
तुम्ही खूप मोठ्या संध्या ह्या प्रवासामधल्या घालवताय हे अनेकांना आम्हाला सांगावंसं वाटतं. बट डिरेक्टली ह्या अशा प्रकारे सांगता येत नसतं, because offending होत असतं. आणि इन्व्हेस्टमेंट करायला येणारी मंडळी ही 50शी 60 ओलांडलेली असते. आता ह्यामध्ये एक अजून एक गमतीचा भाग झालेला आहे की रिटायर्ड झाल्यानंतर मला फ्री वेळ मिळणार आहे,
हं.
मी तर हुशारच आहे, मी माझ्या इन्व्हेस्टमेंट्स किंवा मी ट्रेडिंग करीन, त्याच्यामध्ये माझे 3-4 तास सुद्धा जातील आणि मी दर महिन्याला 1 लाख रुपये जरी मी कमवले ना तरी खूप आहे. तर तुम्ही हे जे कॅल्क्युलेशन मांडून मला 1 लाख रुपये दर महिन्याला मिळायला लागतील, यासाठी मी माझ्या रिटायरमेंट फंडमधनं असं असं ट्रेडिंग करीन, ह्यामध्ये कुठेतरी गडबड पण होऊ शकते. And half knowledge is most dangerous. तुम्ही कुठेतरी व्हाईस प्रेसिडेंट म्हणून काम केलं, तुम्ही इंजिनियर आहात, तुम्ही फायनान्शियल एक्सपर्ट नाही आहात. जर तुम्हाला फायनान्शियल एक्सपर्ट व्हायचं असेल तर तुम्हाला 5 वर्ष जशी इंजिनिअरिंगला दिलीत, 7-7 8-8 तास लेक्चर्स अटेंड करणं, असाइनमेंट करणं आणि 5 वर्षानंतर इंजिनिअरिंगची डिग्री मिळते, पुढे अजून 5-10 वर्ष काम केलं, त्यावेळेला कुठे तुम्हाला कंपनीनी जॉब दिला, प्रमोशन घेतलं. अशाच प्रकारे इन्व्हेस्टमेंट मॅनेजमेंट कंपन्यांमध्ये काम करणारी माझ्यासोबत मुलं आहेत. कित्येक जण आमच्याकडे MBA finance झालेले आहेत, रिसर्च अनालिस्ट आहेत. ह्या रिसर्च अनालिस्ट होईपर्यंतचा त्यांचा इन्व्हेस्टमेंट फील्डमधला 10-10, 15-15 वर्षाचा अनुभव आहे. ज्या माणसाचा पूर्ण 8-9 तास MBA finance झालेल्या माणसाचा 12-15 वर्ष हेच काम करत असेल, त्याचा त्याच्यामधला विवेक आणि ज्ञान, अनुभव आणि एखादा तज्ज्ञ इंजिनियर 4-2 व्हिडिओज यूट्यूबवरचे पाहून जर स्वतःच स्वतःचे निर्णय घेऊन करायला जात असेल आणि त्यातून पण एक्साइटमेंट मिळवायला ट्रेडिंग बिडिंग करायला जात असेल, तर ह्यामध्ये होऊ शकणारं नुकसान because of lack of knowledge आणि माझ्या असलेल्या लॅक ऑफ नॉलेजला, अर्धवट ज्ञानालाच मी पूर्ण ज्ञान मानणं आणि माझा रिटायरमेंट पोर्टफोलिओ अशा प्रकारे इन्व्हेस्ट करून त्यामध्ये ट्रेड वगैरे करायला जाणं ही खूप डेंजरस आहे. हे मला आठवतं आहे, एक आमच्याकडे क्लायंट आहेत, मी नाव नाही घेऊ शकत त्यांचं, बट म्हणजे मला खूप विदारक स्टोरी वाटते. कॉर्पोरेशनमधनं त्या मॅडम रिटायर्ड झाल्या, अनमॅरिड आहेत आणि त्या रिटायर्ड होताना त्यांना जे काही 12-15 वर्षापूर्वी 20-22 लाख रुपये मिळाले, त्या 20-22 लाखांना त्यांनी ट्रेडिंगचे कोर्सेस वगैरे करून मला माझा वेळ पण घालवायचा आहे म्हणून त्यावरती ते शेअर ट्रेडिंग करायला लागल्या. आज 10-12 वर्षानंतर आज त्या मॅडम 70 ओलांडलेल्या स्थितीत आहेत आणि सांगायला मला अतिशय वाईट वाटतं की त्यांचा 20 ते 22 लाखाचा पोर्टफोलिओ किती झालाय माहिती आहे? 0. एक चांगली गोष्ट एवढीच की कॉर्पोरेशनमधनं त्यांना 30-32 हजार रुपयाची काय क्लेरिकल जॉब करत होत्या तिकडे, त्याचा महागाईप्रमाणे वाढत वाढत जाऊन त्यांना 30-32 हजार रुपये पेन्शन देखील मिळते. पण वयोमानामुळे त्या आता एकट्या तसंच राहू शकत नाहीत, त्या बहिणीच्या घरी राहत आहेत. सो बहिणीला मुलगी आहे, तिच्या मी घरी राहते आता. किमान ह्या जगातनं निरोप घेताना मावशीचे काहीतरी पैसे मावशी म्हणून मला माझ्या या मुलीलाच, बहिणीच्या मुलीला सोडून द्यायची इच्छा आहे. आणि त्या 32,000तनं ना 2,000 रुपयाच्या त्या SIP आमच्याकडे करतात की मी आता वयाच्या 70मध्ये माझ्याकडे 32,000 आहेत, मी 2-1 हजार रुपयेच SIP करू शकते. मला तुम्ही मदत करू शकाल का? मला फक्त ना माझ्या या भाचीला हे पैसे एक लेगसी म्हणून सोडून जायचं आहे. माझ्याकडे माझा रिटायरमेंट फंड उरला नाही आहे, शेअर ट्रेडिंग करून मी सगळा घालवला आहे. आणि मला आजूबाजूला हे जे सगळे हुशारचंदांचं पीक वाढतंय ना, आणि त्या हुशारचंदांना मोठ्या प्रमाणात अशा प्रकारे हवा देणारे जे इन्फ्लुएन्सर्स वाढत आहेत, त्याबद्दल सेबीसुद्धा खूप पावलं गंभीर पावलं उचलतेय, पण तरी देखील तो एवढा मोठा पसारा आणि it is giving excitement. तर लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या पैशावरती मी एक्साइटमेंट पण मिळवीन, माझा वेळ पण घालवीन आणि त्यातनं पैसे पण कमवीन. हा जो आपण एक व्हिडिओ केला ऑन पैसे निर्माण करणं आणि पैसे कमावणं, पैसे कमावण्यात एक्साइटमेंट आहे. ही कमावण्याची एक्साइटमेंट नोकरी करत असताना घेण्याची सवय होती. पोस्ट नोकरी रिटायरमेंट फंडाला मी ट्रेड करून ती एक्साइटमेंट घेईन, माझा वेळ घालवीन आणि मी पैसे पण कमवीन. हे एका दगडात असे 2-3 पक्षी मी मारीन. मित्रांनो, दगडच डोक्यात पडतो. तुमचं रिटायरमेंट हे तुमची लास्ट इन्कम आहे. या लास्ट इन्कमला आपल्याला इन्व्हेस्ट करताना प्रोफेशनली सल्ला घेऊन व्यवस्थित आर्थिक तज्ज्ञाकडनं, आर्थिक नियोजनकाराच्या सल्ल्यानी ह्या प्लॅनिंग नीट करून घेणं हे गरजेचं आहे. कारण का तर हा तुमचा खरा आत्मसन्मान आहे. आपल्या अर्धवट ज्ञानाला आत्मसन्मान मानायचं, त्या अर्धवट ज्ञानाला ॲप्रिशिएट करणारे खुशमस्करे सोबत घ्यायचे की खरा आर्थिक नियोजनकार, खरा तज्ज्ञ ज्याच्या मागे सरस्वतीचा आशीर्वाद आहे, ज्ञान आहे, त्या ज्ञानपूर्णरित्या आपल्या अंधारावरती प्रकाश सोडून आपला जो इन्व्हेस्टमेंटचा जर्नी आहे तो प्रकाशमान होणं, सुस्पष्टपणे ते पाहत केलेल्या इन्व्हेस्टमेंट, असं एकात एक तंगड्यात तंगड्या घुसवून केलेल्या इन्व्हेस्टमेंट्स करून आपण आपल्याच कमवलेल्या पैशाला पण कमी लेखत असतो. हे अनेक वेळा आपण विसर पडून ज्यावेळेला आपल्याच आपण अशा इन्व्हेस्टमेंटचे डिसिजन्स घेतो त्याला मला खूप वाईट वाटतं. अनेकांना असं सांगायचं असतं की प्लीज समजून घ्या की एक जसा तज्ज्ञ डॉक्टरकडनं सल्ला घेऊन आपण आपला औषधोपचार, आपलं आरोग्य जपत असतो, मित्रांनो तुमचं आर्थिक आरोग्य देखील आर्थिक तज्ज्ञ, आर्थिक डॉक्टरकडनं जपा. जर तुमच्याकडे असा आर्थिक तज्ज्ञ डॉक्टर नसेल तर आम्हाला संपर्क साधा, आम्ही तुम्हाला मदत करायला उत्सुक आहोत. तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त चांगला तज्ज्ञ कोण वाटत असेल त्याच्या सल्ल्याने करा, पण कृपया हात जोडून विनंती आहे की प्लीज आपल्या अर्धवट ज्ञानाला खरीखुरी सरस्वती समजून स्वतःच स्वतःच्या गुंतवणुका करायला जाऊ नका.
Sanvedan.